सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी, अर्थातच प्रचाराची यंत्रणा किंवा प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आहे. शेवटचे अवघे 1 ते 2 दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. 1 तारीखला रात्री 10 वाजता प्रचार हा मंदावणार किंवा थंड होणार आहे आणि 2 तारीखला सगळ्या मतदारांची मतं ही मतपेटीमध्ये किंवा डिजिटल असल्यामुळे बटन दाबून मतदान करायचं असल्यामुळे मशीनमध्ये बंद होणार आहेत. सावंतवाडीमध्ये शिवसेनेचे उमेदवार नगराध्यक्षपदाच्या ज्या आहेत ॲडव्होकेट नीता कविटकर माझ्यासोबत आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये नगरसेवक म्हणून अनार्जुन लोबो आणि सुरेंद्र बांदेकर हे दोन उमेदवार शिंदे सेनेचे आहेत आणि या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत ॲडव्होकेट नीता कविटकर यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. कसा काय तुम्हाला मतदानाचा प्रतिसाद लाभतोय, तुम्ही फिरताय, कसा रिस्पॉन्स आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर नगराध्यक्ष शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. माझ्याबरोबर आता मी प्रभाग 8मध्ये फिरत आहे. सो माझ्यासोबत सुरेंद्र बांदेकर आहेत व नगरसेविका म्हणून लोबो मॅडम आहेत. आम्ही ज्यावेळी आता मी 1 ते 10 जवळजवळ कंप्लीट केलेले आहेत आणि हा मी स्वतः इथे राहत असल्यामुळे हा वॉर्ड मी शेवट ठेवलेला होता, तिथे मी आज फिरत आहे. परंतु संपूर्ण सावंतवाडी भरच आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे व शिवसेनेसाठी आमचे चांगलं लोकांचं मत चांगलं आहे आमच्याबद्दल आणि आमचा विजय होईल हे निश्चित आहे.
इतर पक्षाप्रमाणे तुम्ही पण शिवसेनेतून नगरपालिके नगराध्यक्षपदासाठी उमेदवार दाखल केलेली आहे. तसं भाजपसाठी आहे, भाजपकडून आहे, काँग्रेसकडून आहे, उबाठाकडून आहे. प्रत्येक उमेदवाराचे एक वेगवेगळे व्हिजन आहे या विकासाच्या दृष्टीनं, शहराच्या दृष्टीनं. तुमचं विकासाचं काय व्हिजन आहे, नेमके काय पैलू आहेत, काय सांगाल?
आपण पाहिलं असेल तर आपण इतर पक्षांचा विचार केलेला आहे, परंतु गेले 4 टर्म आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर हे आमचे आमदार राहिलेले आहेत. तसेच आमचे पक्षश्रेष्ठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, निलेशजी राणे साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्या प्रेरणेतून आपण बघितलं असेल तर सावंतवाडीचा शहराचा विकासाच्या माध्यमातून कायापालट हा झालेलाच आहे. परंतु काही ज्या गोष्टी थोड्याफार राहिलेल्या आहेत आणि विकास निधी आलेला आहेत त्या गोष्टीने उरलेला विकास करावा हे आमचं विकासाचंच विजन आम्ही घेऊन आज चाललेलो आहोत.
नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्यानंतर असं वेगळं असं काय तुम्ही एखादं काम करणार आहात की तुमचा ड्रीम प्रोजेक्ट एखादा आहे का?
नगराध्यक्ष ह्या पदावर मी जर बसले तर त्याप्रमाणे माझं म्हणजे एक आमची सावंतवाडी ही स्मार्ट सिटी करायला हवी, ज्येष्ठांची जी काय सुरक्षितता हवी आहे त्या दृष्टीने प्रयत्न मी करेन, कचऱ्याच्या व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीने करेन, महिलांच्या आणि जे आपले युवक आहेत त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळावं ह्या दृष्टीने रोजगारासाठी जे काय आणि सावंतवाडीमध्ये आपली प्रसिद्ध लाकडी खेळणी आहेत, ह्या लाकडी खेळण्यांना एक चांगली ऊर्जा परत प्राप्त व्हावी, बाजारपेठ चांगली त्यांना मिळावी आणि हा जो रस्ता बाहेरून गेला आहे तो रस्ता तसाच रिंग रोड आपल्याला एखादा उपलब्ध व्हावा ह्यासाठी मी प्रयत्न करेन आणि जो आपला तलावाबाहेरचाही विकास कसा होईल ह्या दृष्टीने मी प्रयत्न करेन.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8मध्ये बांदेकर निवडणूक रिंगणात आहेत. बांदेकर विरुद्ध बांदेकर असं चित्र या ठिकाणी दिसतंय. काय चित्र आहे, काय सांगाल?
प्रत्येकाला अधिकार आहे आपलं मत हे करायचं, त्यामुळे मी दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली आणि आता संजूभाई बरोबर सोबत आलेले आहेत, निलेशभाई तर आहेतच आहेत, ते सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जे मी मागील 10 वर्षात काम केलं नगरसेवक म्हणून, जे सावंतवाडीच्या गोरगरिबांची जी सेवा केली आहे, स्मशानभूमीत जे करोना काळात जी सेवा केली ती लोकांच्या लक्षात आहेतच, मनात आहेत. आणि ती सेवा, त्या सेवेसाठीच माझा जन्म झालेला आहे. माझ्या वडिलांनी जे सांगितलेलं आहे, लग्नाला नाही गेलं तरी चालेल, पण ह्या मयत काळात किंवा गोरगरिबांच्या सेवेसाठी आपलं जीवन अर्पण करायचंच आहे आणि ते मी करतो आहे. मारुती रायांच्या आशीर्वादाने आणि पाटेकराच्या या भूमीत इतरांची सेवा पण करायची माझी इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मी करतो आहे. तसंच डिसेंट्रलाइज जे मॅडमने सांगितल्याप्रमाणे नगराध्यक्ष ते डिसेंट्रलाइज आमचं ड्रेनेज सिस्टीम जी आहे ती मार्गी लागलेलीच आहे आणि ती आता पुरवतात नीताताई आमच्या घेऊन येणार आहेत. जसं मी पाणीपुरवठा सभापती असताना 46 कोटीची जी पाणीपुरवठा योजना होती ती संजूबाईंच्या साथाने, दीपकभाईंच्या आशीर्वादाने जी झालेली ती आता सध्या चालू आहे. ती 56 क्रोर्सची झालेली आहे आणि थोड्याच दिवसात लोकांना 24 तास पाण्याची मुबलक पाणी मिळण्याची योजना चालू आहे.
प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रचारासाठी फिरताय, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कविटकर यांच्या प्रचारार्थ आपण फिरताय, काय सांगाल?
आपल्या सर्वांना ठाऊक आहे की राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात अतिशय धाडसी निर्णय घेतले. जे 3 वर्षात त्यांनी निर्णय घेतले ते यापूर्वी 60 वर्षात कोणीही घेतले नव्हते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना, त्यानंतर महिलांसाठी अर्ध्या अर्ध्या दरामध्ये ST प्रवास, ज्येष्ठ नागरिकांसाठी ST प्रवास आणि सर्वात इम्पॉर्टंट त्यांनी जे काही डिसिजन घेतले ते राज्यातील 12.5 कोटी जनतेला महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत उपचार. पूर्वी हे नव्हतं, आज 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार होतात. आता ह्या परिस्थितीत ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं आपण पाहिलं तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाच्या समस्या ज्या असतात त्या प्रभाग वाईज म्हणजे दिवाबत्ती, रस्ते, गटार, पदपथ, आरोग्य, स्वच्छता ह्या प्रामुख्याने याच्याकडे लक्ष दिला जातो आणि त्या पद्धतीने नगरसेवक आपले लोकप्रतिनिधी, ही इलेक्शन जी आहे ही कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, ही लोकसभा किंवा विधानसभा निवडणूक नाही आहे, ही कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे. आणि कार्यकर्ता जो ग्रासरूट लेवलला काम करत असतो त्याला ह्या ग्रासरूटच्या ज्या काही समस्या आहेत याची अभ्यास असतो आणि जाण असतो. आता दुसरं पाहायला गेलं तर दीपकभाई केसरकर जे आपले आमदार आहेत, त्यांनी 2 वेळा ते मंत्रिपद भूषवलेलं आहे आणि त्यांच्याकडे जे आज विजन आहे सावंतवाडीच्या बाबतीत ते विजन मी आजपर्यंत कोणाकडेच पाहिलेलं नाही आहे आणि त्यांना आज मॅन्डेट आहे लोकांचा, म्हणून ते चौथ्या टर्मला निवडून आलेले आहेत आणि त्यांना मॅन्डेट असल्यामुळे त्यांनी केलेली जी कामं आहेत निश्चित 101% शिवसेनेचे सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही.
आता दुसरा एक प्रश्न आहे, इथे जो मेन समस्या आहेत हे नगरपालिकेशी निगडीत नाही आहेत. ST stand, ST स्टँडसाठी जवळपास 76 लाख रुपये मंजूर झालेले आहेत, पण त्यानंतर काही लोक त्याच्यामध्ये खोडा घालतायत. पण आता त्याच्यात BOT तत्वावर ते स्टँड जे आहे त्याचं रिनोव्हेशन करण्याचा प्रस्ताव टाकलेला आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी 40 कोटीचा निधी दीपकभाई केसरकर साहेबांनी आणलेला आहे.
पण या ठिकाणी 40 कोटीचा निधी आणल्यानंतर लखमराजे असं म्हणतायत की आपण आपली तयारी आहे, राजघराण्याची तयारी आहे, मात्र कोणामुळे रखडला प्रकल्प, विधानसभेमध्ये कोणी प्रचाराचा मुद्दा केला आणि आपला फायदा करून गेला, असा उपरोधिक टोला त्यांनी लगावलेला आहे. या संदर्भात काय सांगाल, कोणामुळे रखडला आहे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल? हे राजकारण्यांमुळे रखडलं आहे की राजघराण्याने जमीन दिली नाही म्हणून रखडलं? नेमकं काय भूमिका आहे किंवा काय गोम आहे त्याच्यात?
हे कुठल्याही राजकारणामुळे रखडलेलं नाही आहे, ह्याच्यामध्ये काही टेक्निकल बाबी आहेत आणि ह्या म्युच्युअली बसून जे तुम्ही नाव घेतलं त्यांनी आणि आमचे आमदार साहेब यांनी एकत्र म्युच्युअली बसून हा प्रश्न रिझॉल्व्ह होऊ शकतो.
दोन वेळा त्यांनी समझोता करारावर सह्या केलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मग ते दोन वेळा केलेल्या सह्या केलेला करार गेला कुठे, काय सांगाल?
नाही नाही, तो केक आता तो मॅटर माझ्या माहितीप्रमाणे तो लिटिगेशनमध्ये आहे, पण लिटिगेशन्स कुठलेही म्युच्युअली सेटल होऊ शकतात. कुठलेही असं नाही आहे की आउट ऑफ the हे आपण या सेटल करू शकतो. फक्त माणसाला इच्छाशक्ती पाहिजे. कुठल्याही गोष्टी आपल्याला सोडवायच्या असतील, इच्छाशक्ती असली तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आज मोती तलाव हे सावंतवाडीचं वैभव आहे. आज मोती तलावाच्या बाजूचा परिसर बघा, माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनी किती डेव्हलपमेंट केलेली आहे त्या ठिकाणी. कारंजे बसवलेत, फुटपाथ केलेले आहेत. लोकांना काय हवं असतं सिनियर सिटीजन्सना किंवा महिलांना संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला जॉगिंगसाठी एक चांगलं राऊंड फेरफटका मारण्यासाठी. आणि आज हे वैभव आहे सावंतवाडीचं, तलाव, मोती तलाव हे वैभव आहे आणि हे राखणं किंवा ह्याचं जतन करणं, संरक्षण करणं हे सर्व सावंतवाडीकरांचं कर्तव्य आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.